हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. 6 आणि 7 एकत्र श्लोक आहेत, ते वाचत आहोत. 6व्या श्लोकाचे शब्द आपण जाणून घेतले आहेत. आज आपण 7व्या श्लोकाचे शब्द जाणून घेऊया. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्ण सुरुवातीला म्हणत आहेत, तेषाम अहम समुद्धर्ता. तेषाम, तेषाम म्हणजे त्यांचा. तर त्यांचा म्हणजे कोणाबद्दल ही चर्चा आहे? जे अशा प्रकारे वागतात ते. कशा प्रकारे वागतायत? 6व्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे ते काय करत आहेत? येतू सर्वाणी कर्माणी मयि संन्यस्य मत्परः. असे भक्त आहेत जे आपली सगळी कर्म आहेत ती मला अर्पण करत आहेत, भगवंत म्हणत आहेत. आणि ते मतपरा आहेत, माझ्यावर आसक्त आहेत आणि अनन्य भक्ती करत आहेत. माझी माम ध्यायंत उपासते, माझे ध्यान करत ते माझी उपासना करतात. तर असे जे लोक आहेत त्यांच्याबद्दल भगवंत 7व्या श्लोकात म्हणतात, तेषाम अहम समुद्धर्ता. तर त्यांचा अहम म्हणजे मी, समुद्धर्ता उद्धारक आहे, म्हणजेच त्यांचा मी उद्धार करतो. तर यावरून आपण जाणलं पाहिजे की जे भक्त अनन्य भक्ती करत आहेत त्यांनी अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही की मला मृत्यू कधी होईल, माझं काय होईल. भगवंत म्हणतायत त्याचा मी उद्धार करतो. तर वैष्णवाचार्य समजवतात, discussions about Lord Krishna are extremely potent. म्हणजे भगवान श्रीकृष्णांबद्दल अशा रीतीने चर्चा करत राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण अशा चर्चा आपल्याला श्रद्धा देतात आणि ज्यामुळे आपण भक्तीमध्ये प्रगती करायला लागतो. 7व्या श्लोकात पहिल्या ओळीत भगवंत पुढे म्हणत आहेत, मृत्यू संसार सागरात. तर सागर, समुद्र हा कसा असतो? अथांग, प्रचंड असतो आणि सागराला पार करणं अतिशय कठीण असतं.
म्हणून जन्म मृत्यूचे जे चक्र आहे त्याला समुद्राची उपमा दिली जाते, मृत्यू संसार सागरात. तर हा जो जन्म मृत्यू जरा व्याधीचं जे चक्र चालत राहतं आहे या भौतिक जगतात, भौतिक संसारात, ते कसं आहे, हा भौतिक जगत भवसागराप्रमाणे आहे. सातव्या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणतात भवामी. भवामीचा जर शब्दशः अर्थ बघितला तर आहे मी होतो. न चिरात पार्थ, हे पार्था न चिरात, न चिरात म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. हे असं या भक्तांसाठी करण्यासाठी मला जास्त वेळ लागणार नाही. न चिरात म्हणजे मी त्वरित करेन. काय करेन? भगवंतांनी आधीच सांगितलं आहे की अशा या भक्तांचा उद्धार मी करेन, त्यांचं रक्षण मी करेन. आणि शेवटी भगवंत म्हणतात मयी आवेशित चेतसाम. तर असे हे जे भक्त आहेत त्यांची चेतना, त्यांचं मन माझ्यात स्थिर आहे. अशा भक्तांचं मी त्वरित या संसार सागरातून उद्धार करणार आहे. तर अशा रीतीने भगवंत का वागता आहेत? कारण हे जे भक्त आहेत अनन्य भक्ती करणारे, त्यांची चेतना भगवंतांमध्येच आवेशित असते, म्हणजेच स्थिर असते. वैष्णवाचार्य या चेतना शब्दाबद्दल सांगत आहेत. आपण वाचलं ना चेतसाम, तर चेतसाम म्हणजे ज्यांचं मन, पण चेतना या शब्दाबद्दल म्हणत आहेत ते आत्म्याची शक्ती म्हणजे चेतना असते. या चेतनेद्वारे भगवंतांसाठी कार्य करावे लागते. जसं भगवंत म्हणतायत ना, मयी आवेशित चेतसाम, म्हणजे काया वाचा मनाने सतत भगवंतांच्या सेवेत संलग्न असलेले. तर आपलं जीवन जगत असताना अनेक साऱ्या परिस्थितीतून व्यक्तीला जावं लागतं. जीवनात असे प्रसंग येतात की आपलं मन विचलित होऊ शकतं. मात्र हा जो भक्त आहे तो भगवंतांची अनन्य भक्ती करतो आहे, नाही अन्य, केवळ भगवान श्रीकृष्णांचीच भक्ती करतो आहे. भक्त संघात तो नेहमी राहतो आहे आणि अधिकृत गुरु शिष्य परंपरेचं मार्गदर्शन तो नेहमी घेतो आहे. वैदिक शास्त्राचं नियमितपणे श्रवण करतो आहे आणि त्याचबरोबर रोज भगवंतांच्या नामाचा जपसुद्धा करतो आहे. तर अशा रीतीने सदैव भक्तिमय कार्यात मग्न असलेला हा अनन्य भक्त आहे. तो जरी जीवनात कसेही प्रसंग आले, त्रासदायक प्रसंग आले, खूप सारं दुःख आलं, भयंकर असं काही त्याच्यावर संकट आलं तरीही त्याचा पूर्ण विश्वास भगवंतांवर आहे आणि त्यामुळे तो स्थिरपणाने भगवंतांच्या भक्तीमध्ये मग्न राहतो. जीवनात अपमानाला त्याला कधी कधी सामोरं जायला लागतं, कधी शरीराला सुद्धा कष्ट होतात, मात्र हा भक्त काहीही झालं तरीही भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं, भक्तिमय सेवा करणं सोडत नाही. तर ही अशी अनन्य भक्ती आहे, ती अहैतुकी असते. कोणताही भौतिक हेतू मनात ठेवून भगवंतांची भक्तिमय सेवा केली जात नाही. अशी ही अनन्य भक्ती आहे. अखंडित रोज नियमितपणे सतत असा भक्त आहे तो भगवंतांच्या सेवेत राहतो. आणि भगवंतांना प्रसन्न करणं, भगवंतांना संतुष्ट करणं हा एकमेव भाव या अनन्य भक्तीत असतो. तर असा अनन्य भक्त भगवंतांच्या संतुष्टीसाठीच प्रत्येक कार्य करत करत आपलं जीवन, आपलं मन, आपलं तन मन धन सगळं काही तो भगवंतांसाठी वापर करत असतो. आणि भगवंतांमध्ये त्याचं मन आहे ते कायम आसक्त असतं. भगवंतांमध्ये मन त्याचं नेहमीच स्थिर झालेलं असतं. तर असा हा भक्त आहे, अनन्य भक्त. त्याच्याबद्दल भगवंत या 6 आणि 7 श्लोकामध्ये म्हणतायत. एकदा भाषांतर वाचूया. भगवंत म्हणता आहे, परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था, हे अर्जुना, मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. तर अशा प्रकारे आपण 6 आणि 7 या श्लोकांचे शब्द, अर्थ, भाषांतर सगळं जाणून घेतलं आहे. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे, इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.